आज पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा जो पेपर झालेला आहे त्यामधील संच डी ची उत्तरपत्रिका आत्ता आपण पाहणार आहोत तुम्ही लगेच आपले मार्क्स ही उत्तरपत्रिका बघून टॅली करू शकता सुरुवात करूया उत्तरपत्रिकेला सेक्शन फस्ट क्वेश्चन नंबर वन चूज द टू करेक्ट ऑप्शन्स फॉर द अंडरलाईन वर्ड फ्रॉम द गिवन अल्टरनेटिव्ह धिस इयर देअर इज अ ग्रेट लॉस फॉर इंडिया दॅट पॉप्युलर सिंगर लता मंगेशकर पास अवे आता इथे दोन ऑप्शन आपले बरोबर आहेत म्हणजे पॉप्युलर मीन्स फेमस अँड व्हेरी वेल नोन सो फेमस फर्स्ट अँड फोर्थ ऑप्शन इज करेक्ट देन सेकंड Choose the correct alternative of active voice for the following sentence my father was given a jeep by the government correct option is the government gave a jeep to my father then third question choose the correct alternative from the following complete puzzle n e here you have to write e so the spelling will be needle east and Test. Option number 4 is correct here. Uh, fourth question. Choose correct alternative to frame meaningful question. People did where him meet. Correct question will be. Where did people meet him? Question number 10. Find the number of nouns in the following sentence. Avinash, Yash, Mona and Om yesterday. Came to Pune. Here, noun number is Avinash, Yash, Mona, Om, and Pune. Answer option number two five. Eleven. Choose the correct pair of homophones to get meaningful sentence. Homophone. He dash me a male, and told their is a gift parcel of dash bottles correct option is sent sent here and gift parcel of sent s c e n t sent bottle here then question number 12 read the following and find out number of imperative sentence in it number of imperative sentence in it is first then tell me all second and third write all ऑन धिस पेपर मीन्स नंबर ऑफ सेंटेन्सेस विल बी थ्री ऑप्शन नंबर थ्री क्वेश्चन नंबर थर्टीन चूज टू करेक्ट ऑप्शन्स अवॉइड टू मच यूज ऑफ मोबाईल फोन्स इथे आपल्याला टू करेक्ट ऑप्शन्स सांगितलेले आहे सो सेकंड सेव्ह युअर टाइम अँड फोर्थ बी सेव्ह फ्रॉम आय प्रॉब्लेम्स रीड द गिवन ॲडव्हर्टाइजमेंट अँड चूज करेक्ट ऑप्शन ॲड आपल्याला वाचायची आहे आणि त्यानंतर हा जो क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर फोर्टीन तो आपल्याला उत्तर त्याचं लिहायचं आहे द ॲडवर्टाईजमेंट इज गिवन फॉर द पोस्ट ऑफ हिअर पोस्ट असिस्टंट टीचर सो द आन्सर विल बी टीचर ऑप्शन नंबर थ्री क्वेश्चन नंबर फिफ्टीन लास्ट डेट ऑफ अप्लिकेशन इज ॲडमध्ये दिलेला आहे डेट आपल्याला येते ऑप्शन नंबर फोर एथ जून टू थाउजंड ट्वेंटी थ्री देन क्वेश्चन नंबर सिक्स्टीन कंप्लीट द सेंटेन्स बाय यूजिंग करेक्ट ऑप्शन कम्प्लीट द सेंटेन्स बाय यूजिंग द करेक्ट फॉर्म ऑफ वर्ब टू गिट सिम्पल फ्युचर टेन्स यू डॅश गुड मार्क्स करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन नंबर फर्स्ट विल गेट क्वेश्चन नंबर सेवेंटीन And question number 18, instructions. Read the passage and choose the correct alternative. The famous physics professor Stephen Hawking has wanted that mankind is facing the most dangerous time in its history today. He said that the world today is facing huge challenges like climate change, overpopulation, epidemic diseases. We have the technology to destroy the planet on which we live and हॅव नॉट यट डेव्हलप द अॅबिलिटी टू एस्केप इट पर हॅप्स इन अ फ्यू हंड्रेड इयर्स फ्रॉम नाव वी वील हॅव बिल्ड कॉलनीज अमाइड द स्टार्स बट राईट नाव वी हॅव ओनली वन प्लॅनेट अँड वी नीड टू वर्क टुगेदर टू प्रोटेक्ट इट पॅराग्राफ रिडिंग केल्यानंतर क्वेश्चन नंबर सेवन्टीनचा आन्सर बघू वी हॅव द टेक्नॉलॉजी टू डिस्ट्रॉय ऑप्शन नंबर थ्री प्लॅनेट देन क्वेश्चन नंबर एटीन चूज इनकरेक्ट अल्टरनेटिव टू कम्प्लीट द फॉलोइंग डायग्राम आता इथे इनकरेक्ट दिलेला आहे त्याच्यामुळे यामध्ये क्लायमेट चेंज ओव्हर पॉप्युलेशन एपिडेमिक डिसिजेस हे सर्व ऑप्शन इथे दिसत आहे आणि इनकम्प्लीट जे आहे इनकरेक्ट जे आहे ते आहे रॉबरी क्वेश्चन नंबर नाईन्टीन चूज द करेक्ट ऑल्टरनेटिव्ह इट इज फाय टू इलेवन ओ क्लॉक द स्कूल बेल रिंग will ring after 20 minutes that means at dash o'clock here correct option is quarter past eleven. Then question number twenty given below the given below our words choose correct alternative which is of positive degree shakuntal good and Sanskrit. So the option number three no other drama in Sanskrit is as good as Shakuntal is the correct option question number 21 choose the correct alternative to explain underline phrase akash was so active and enthusiastic he always did his homework in a jiffy here jiffy means very soon option number first is correct option then question number 22 choose the correct alternative for the underline word वेन आय मेट माय ग्रँड मदर आफ्टर लाँग टाईम वी रिकलेक्ट माय चाईल्डहूड मोमेंट्स आता इथे आपल्याला सिच्युएशन विचारलेली आहे आणि चाइल्डहुड मोमेंट म्हणजे ह्या झाल्या पास्टमध्ये सो हे ऑप्शन लागणार नाही फ्युचरसुद्धा लागणार नाही एव्हरी ॲक्टिव्हिटी लागणार नाही सो फोर्थ ऑप्शन रिमेंबरिंग द पास्ट इज करेक्ट ऑप्शन क्वेश्चन नंबर ट्वेंटी थ्री टू ट्वेंटी फायव्ह इन्स्ट्रक्शन्स रीड द पॅसेज अँड अँसर द क्वेश्चन हा एक सुश्रुता या मुलीबद्दल या पॅराग्राफमध्ये माहिती दिलेली आहे आणि आपल्याला ती वाचून याचे ॲन्सर लिहायचे आहेत क्वेश्चन नंबर ट्वेंटी थ्री चूज द करेक्ट ऑल्टरनेटिव्ह सुश्रुता वॉज अ ब्राईट स्टुडंट इथे आपल्याला याचा आन्सर दिलेला आहे पॅराग्राफमध्ये देन Question number twenty four choose the correct alternative. Choose the correct alternative. What task Shalihotra gave to Sushruta? To find out three things. To find out three things is correct option here. Then question number twenty-five. Choose the correct alternative. How long a period did शालिहोत्र अलो टू फाइंड मिसिंग थिंग्स अ वीक, अता ही वीक, वीक। आज आता हे इथे दिलेलं आहे पॅराग्राफमध्ये नेक्स्ट वन वीक म्हणजे याचा आन्सर इथे वन वीक विद्यार्थी मित्रांनो आज आपण आज झालेल्या माध्यम मराठीच्या इंग्लिशची ॲन्सर की बघितलेली आहे पाहून तुम्ही टॅली करू शकता आणि येणाऱ्या ॲन्सर की बघण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राइब करा व्हिडिओ युजफुल असेल तर लाईक आणि शेअरसुद्धा करा थँक्स फॉर वॉचिंग